Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Past Continuous Tense म्हणजे चालू भूतकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये WH type questions बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चालू भूतकाळातील येस नो टाईप क्वेश्चन म्हणजे हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न शिकलो. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण WH type question बघणार आहोत. आता WH type question म्हणजेच काय, की असे प्रश्न की ज्यांची सुरुवात ही प्रश्नार्थक शब्दांनी होत असते, जसे की what, where, why, whom, whose अशा प्रकारच्या प्रश्नार्थक शब्दांनी या प्रश्नांची सुरुवात होत असते. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी इथे चालू भूतकाळातील काही WH टाईपचे प्रश्न मराठीमधून लिहिलेले आहेत. आता या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. आता हे ट्रान्सलेशन करताना त्याचे स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये कसे असणार आहे ते सर्वात आधी आपण बघूया. तर इथे बघा, असे प्रश्न तयार करताना सर्वात आधी WH word म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक शब्द येत असतो. त्यानंतर आपण घेत असतो वॉज किंवा वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. आता हे सहाय्यकारी क्रियापद हे कर्त्यानुसार वापरले जाते आणि सहाय्यकारी क्रियापद घेतल्यानंतर आपण हा कर्ता घेत असतो, त्या वाक्यात त्या प्रश्नातील कर्ता घेत असतो. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे ING form असलेले रूप, मूळ रूप त्याला ING असे रूप आपण घेत असतो. त्यानंतर सर्वात शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, आणि जर काही भाग राहिलेला असेल प्रश्नाचा तो आपण नंतर घेत असतो आणि शेवटी मग देत असतो क्वेश्चन मार्क. आता इथे बघा, वॉज किंवा वेअर हे कर्त्यानुसार कसे वापरले जाते, तर कर्ता जर I, he, she, it किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेला वॉज हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. आणि कर्ता जर we, you, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर अशा वेळेला वेअर हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. हे लक्षात ठेवायचं. आता इथे बघा, मी फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे, तुझ्याशी फोनवर कोण बोलत होतं, कोण बोलत होते असा हा प्रश्न आहे. तर बघा, या प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. कोणता? कोण. कोण हा प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. तर अशा प्रश्नांची सुरुवात आपण कशाने करू? मग सर्वात आधी क्वेश्चन वर्ड, WH word घ्यायचा म्हणजेच प्रश्नार्थक शब्द घ्यायचा. मग आता कोण, यासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरत असतो, तर हू. हू हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. WH word म्हणजेच हा घेतला आपण हू. त्यानंतर आपल्याला वॉज किंवा वेअर घ्यायचे आहे. मग आता ते कर्त्यानुसार घ्यायचे आहे. मग आता इथे कर्ता बघायचा, कर्ता कोणता आहे? आता इथे कर्ता दिलेला आहे का? नाही, कारण की इथे काय दिलेलं आहे, तुझ्याशी फोनवर कोण बोलत होते, म्हणजे बोलणारा इथे दिलेला नाहीये, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, वॉज.
Who was. नंतर आपल्याला काय घ्यायचे आहे? क्रियापदाचे ING form असलेले रूप. आता बोलत म्हणजेच बोलणे, त्यासाठी टॉक हा शब्द आपण वापरतो. मग आपण घेणार आहोत त्याचा ING रूप टॉकिंग. Who was talking, कोण बोलत होतं. मग आता इथे ऑब्जेक्ट आपल्याला दिलेला आहे बघा, तुझ्याशी म्हणजेच काय? टू you असं आपण म्हणतो, टू you. आणि नंतर राहिलं काय? तर फोनवर म्हणजेच काय? तर on the phone, PHONE phone. आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. तर इथे बघा, who was talking to you on the phone. आता ह्या प्रश्नामध्ये, अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये इथे आता सब्जेक्ट कर्ता आपल्याला दिलेला नाही आहे, मग म्हणून आपण हू नंतर वॉज वापरलेला आहे आणि सब्जेक्ट दिलेला नाही आहे म्हणून आपण नंतर क्रियापदाचं डायरेक्ट ING form असलेलं रूप इथे वापरलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. हुने जेव्हा प्रश्न विचारलेला असतो तेव्हा त्यामध्ये सब्जेक्टच विचारलेला आहे ना. हू म्हणजे कोण बोलत आहे, म्हणजे कोण बोलत आहे म्हणजे हा कर्ता विचारलेला आहे त्यांनी, म्हणजेच इथे कर्ता नाही आहे, तो आपल्याला विचारावा लागतो आहे, म्हणून इथे कर्ता आलेला नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. मग प्रश्न तयार झाला who was talking to you on the phone, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू कोणाचा मोबाईल वापरत होता. बघा आता इथे सुद्धा तू कोणाचा मोबाईल वापरत होता. आता आधी प्रश्नार्थक शब्द बघू. कोणाचा म्हणजेच हुज, आणि हे पण घेणार आहोत मोबाईल, हुज मोबाईल. इथे आपण सुरुवातीला घेणार आहोत WH प्रश्न, WH word, sorry, whose mobile प्रश्नार्थक शब्द आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? वॉज किंवा वेअर. आता इथे कर्त्यानुसार घ्यायचं आहे. इथे आहे कर्ता, कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच यू. मग यू नंतर आपण वेअर वापरतो सहाय्यकारी क्रियापद, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? वेअर, हुज मोबाईल वेअर. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे तू, मग तूसाठी आपण यू वापरतो, मग कर्ता घेतला. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे ING रूप घ्यायचे आहे. मग क्रियापदाचे ING रूप म्हणजेच क्रियापद बघायचं, वापरणे, वापरत म्हणजेच मूळ रूप वापरणे, यूज हा शब्द इंग्रजीत त्यासाठी आपण वापरतो. मग त्याचा ING form म्हणजेच using. Whose mobile were you using, तू कोणाचा मोबाईल वापरत होता. अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह इथे द्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तुझी आई तुला का रागवत होती. बघा आता हा प्रश्न विचारतो आपण काही काही वेळेला, तुझी आई तुला का रागवत होती. आता इथे काय करायचं? प्रश्नार्थक शब्द बघायचा. प्रश्नार्थक शब्द कोणता आहे या प्रश्नामध्ये? का.
मग कासाठी आपण इंग्रजीत व्हाय हा शब्द वापरतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात होणार आहे व्हायने. त्यानंतर आता वॉज वापरायचं का वेअर? त्यासाठी आपण काय करत असतो? कर्ता बघत असतो. कर्ता कोणता आहे? तुझी आई हा पूर्ण कर्ता आहे, म्हणजेच your mother हा सिंग्युलर आहे कर्ता, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? वॉज घेणार आहोत. सिंग्युलरसाठी वॉज वापरायचं आणि प्लुरल असेल तर वेअर वापरायचं, हे लक्षात ठेवायचं. हा नंतर तुझी आई हा सिंग्युलर कर्ता असल्यामुळे आपण वॉज वापरलं. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे? तुझी आई, म्हणजेच काय तर your mother. Why was your mother? बघा, तुझी आई. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद रागवत. आता त्यासाठी आपण स्कोल्ड, रागवत म्हणजे एकदम दरडावणे, यासाठी आपण स्कोल्ड हा शब्द वापरणार आहोत. त्याचा ING form घेणार आहोत आपण scolding, SCOLDING, scolding. आणि ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे तर तुला. तुलासाठी आपण यू वापरतो, म्हणून आपण इथे यू घेणार आहोत आणि शेवटी क्वेश्चन मार्क देणार आहोत. तुझी आई तुला का रागवत होती? Why was your mother scolding you? आता तुम्ही रागवण्यासाठी अँग्री म्हणाल, पण इथे वर्ब आपण रागवण्यासाठी आपण स्कोल्ड वापरलेला आहे. त्याचा ING form इथे आपण घेतलेला आहे scolding. Why was your mother scolding you? त्यानंतर नेक्स्ट बघा, ती तुला काय सांगत होती? बघा आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. कायसाठी आपण इंग्रजीत व्हॉट वापरतो, म्हणून आपण प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत? व्हॉट. नंतर आता वॉज वापरायचं का वेअर? What नंतर कर्ता बघायचा. कर्ता आहे ती. तीसाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. शी नंतर वॉज वापरतो. शी वॉज असं आपण म्हणतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? सहाय्यकारी क्रियापद वॉज. त्यानंतर आपण कर्ता काय घेणार आहोत? ती. तीसाठी आपण इंग्रजी शी वापरतो. What was she. नंतर आपल्याला काय घ्यायचे असते? क्रियापद सांगत म्हणजे सांगणे, त्यासाठी टेल हा शब्द आपण वापरतो. मग त्याचा ING form काय येणार आहे? Telling, TELLING. What was she telling? आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे, कोणाला सांगत होती? तुला. मग त्यासाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क. ती तुला काय सांगत होती? What was she telling you? अशा प्रकारे हा प्रश्न इंग्रजीत मग तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, ते तुझ्यावर का हसत होते? बघा आता इथे ते तुझ्यावर का, प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? का. प्रश्नाची सुरुवात मग कशाने होणार आहे? कासाठी आपण व्हाय वापरतो इंग्रजी शब्द, म्हणजे प्रश्नाची सुरुवात व्हायने होणार आहे. त्यानंतर आता कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? ते. तेसाठी आपण दे वापरतो. दे अनेक वचन, प्लुरल. मग म्हणून इथे कोणतं वापरणार आहोत आपण सहाय्यकारी क्रियापद? वेअर. दे नंतर वेअर वापरतो, म्हणून इथे वेअर वापरायचं. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे ते.
म्हणजेच इंग्रजीत आपण वापरतो दे. Why were they. त्यानंतर आपण क्रियापदाचे ING रूप घेत असतो. तर आधी क्रियापद बघायचं. क्रियापद आहे हसत, म्हणजेच मूळ रूप काय आहे? हसणे. त्यासाठी आपण लॉफ हा शब्द वापरतो. लॉफ म्हणजे हसणे. मग आपल्याला त्याचा ING form घ्यायचा आहे, म्हणजेच काय येईल लॉफचं? Laughing, LAUGHING. Why were they laughing? आता ते का हसत होते? कोणावर? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? तुझ्यावर. म्हणून आपण काय घेणार आहोत त्यासाठी? ॲट you, तुझ्यावर. Why were they laughing at you? ते तुझ्यावर का हसत होते? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, काल तू कुठे जात होतास? आता इथे प्रश्नार्थक शब्द बघायचा, कोणता आहे? कुठे. आपल्याला मराठीतून तर कळते ना कोणता प्रश्नार्थक शब्द आहे, कुठे हा शब्द आहे प्रश्नार्थक. मग कुठेसाठी आपण इंग्रजीत व्हेअर वापरतो, म्हणून आपण प्रश्नाची सुरुवात व्हेअरने करणार आहोत. आता नेक्स्ट बघा, आपल्याला काय करायचं आहे? वाज किंवा वेअर वापरायचा आहे. मग आधी कर्ता व्हायचा, कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो. मग यू नंतर आपण वेअर वापरतो, म्हणून इथे व्हेअर वेअर असं येणार आहे. नंतर घ्यायचा असतो कर्ता, तो आहे तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. व्हेअर वेअर you. हे स्ट्रक्चरनुसार लक्षात ठेवायचं. इथे आपण स्ट्रक्चरनुसारच हे प्रश्न जे असतात ते तयार करत आहोत. नंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे ING रूप. आता क्रियापद आहे जात, म्हणजे जाणे. मग जाण्यासाठी आपण गो हा शब्द इंग्रजीत वापरतो, त्याचा ING form आहे going. Where were you going? तू कुठे जात होतास? आता इथे शब्द राहिलेला आहे कुठे जात होतास केव्हा, तर काल. काल असं विचारलेलं आहे, म्हणजेच इथे कालसाठी आपण YESTERDAY, yesterday हा शब्द वापरत असतो. Where were you going yesterday? काल तू कुठे जात होतास? अशा प्रकारे मग हा इंग्रजीतून प्रश्न तयार झालेला आहे. जर तुमचा स्ट्रक्चर जर लक्षात असलं तर तुम्ही स्ट्रक्चरनुसारच एक एक शब्द घेऊन मग तुम्हाला सहजरित्या अशा प्रकारचे प्रश्न इंग्रजीतून तयार करता येतील. आता नेक्स्ट बघा, तुमचे शिक्षक तुम्हाला काय शिकवत होते? बघा आता इथे काय हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजेच प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? व्हॉटने. त्यानंतर वॉज वापरणार का वेअर? मग आधी कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तुमचे शिक्षक. तुमचे शिक्षक म्हणजेच हा एकवचनी कर्ता आहे, म्हणून त्यासाठी आपण वाज वापरणार आहोत. एकवचनासाठी वाज आणि एकवचनासाठी वेअर हे लक्षात ठेवायचं. आता कर्ता घ्यायचा तुमचे शिक्षक, तुमच्यासाठी युअर आणि शिक्षकसाठी टीचर.
What was your teacher इथपर्यंत झालं. त्यानंतर आपण घेतो क्रियापद. क्रियापद आहे शिकवत म्हणजे शिकवणे. त्यासाठी आपण टीच हा शब्द वापरतो इंग्रजीत. आता त्याचा आपल्याला ING form घ्यायचा असतो, मग तो आहे teaching, TEACHING, teaching. What was your teacher teaching? मग आता ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे? तुम्हाला, म्हणजेच इथे त्यासाठी आपण घेणार आहोत इंग्रजीत यू. शेवटी द्यायचा आहे question mark. What was your teacher teaching you? तुमचे शिक्षक तुम्हाला काय शिकवत होते? बघा, प्रत्येक जो इंग्रजीत मी इथे शब्द लिहिलेला आहे त्या शब्दाचा अर्थ बरोबर मराठीतून इथे तयार झालेला आहे. Your teacher म्हणजे तुमचे शिक्षक, यू म्हणजेच त्यासाठी आपण तुम्हालासाठी घेतलं आहे, तुम्हाला. व्हॉटसाठी आपण इथे काय घेतलं, काय. आणि शिकवत होते म्हणजेच इथे होतेसाठी वॉज आहे, शिकवत म्हणजे क्रिया चालू आहे म्हणून आपण याला ING लावलेला आहे क्रियापदाला, म्हणजेच टीचिंग, शिकवत होते. अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे इंग्रजीत तयार झालेला आहे. What was your teacher teaching you? बघा आता नेक्स्ट बघा, तू कोणाची वाट पाहत होतास? बघा पास्टमध्ये आपल्याला दिसलं असेल कोणीतरी, मग आपण म्हणतो की तू कोणाची वाट पाहत होतास तेव्हा. मग आता हा जो प्रश्न आहे तो प्रश्न इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचा आहे. आता बघा इथे मी सांगणार आहे की इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे ते बघायचं. तू कोणाची वाट पाहत होतास, आता मराठीतून तर कळतेच सर्वांना. इथे हा प्रश्नार्थक शब्द आहे कोणता, तर कोणाची. आता कोणाचीसाठी इंग्रजीमध्ये हुम हा प्रश्नार्थक शब्द वापरला. कोणाचा, कोणाची यासाठी whom, WHOM, whom हा शब्द वापरला जातो. नंतर आता इथे कर्ता आहे तू म्हणजेच यू, मग यू नंतर आपण काय वापरतो ते तुम्हाला माहिती झालेलं आहे. आणि क्रियापद आहे वाट पाहत म्हणजेच वाट पाहणे, मग त्यासाठी पण इंग्रजी शब्द तुम्हाला माहिती आहे. वाट पाहण्यासाठी बऱ्याच वेळेला हा शब्द आपण वापरलेला आहे. म्हणजे सर्व शब्दांचे इंग्रजीत तुम्हाला अर्थ माहिती आहे, सॉरी त्यासाठी इंग्रजी शब्द कोणता वापरतात ते माहिती आहे. कोणाचीसाठी कोणता वापरायचा आहे, हुम. तर मग अशा प्रकारे या प्रश्नाचे इंग्रजी ट्रान्सलेशन करून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Past Continuous Tense म्हणजे चालू भूतकाळातील WH टाईपचे क्वेश्चन हे कसे तयार केले जातात त्याच्या स्ट्रक्चरनुसार ते शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.